नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आहेत. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आहे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज नवी अपडेट मिळत राहतील. मुख्यमंत्री सहाय्यता निधी पैशाचा पाऊस. मुख्यमंत्र्यांच्या पूरग्रस्तांना मदतीच्या आवाहनानंतर जमा झालेला इतका निधी. मुख्यमंत्री सहाय्यता निधी खडखडाट असताना इतका भरघोस निधी जमा झाल्यामुळे गरजूंना मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आवाहनाला प्रतिसाद म्हणून बहुतेक सरकारी कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा पगार दिला. साखर कारखान्यांनी प्रति टन दहा रुपयांचा निधी दिला. समाजातील उद्योगपती, दानशूर लोकांनी भरपूर आर्थिक मदत केली. त्यामुळे अतिवृष्टीबाधितांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी ऑक्टोबर महिन्यात एक अब्ज सहा कोटी सत्तावन्न लाख तीनशे एकतीस रुपयांचा निधी जमा झाला. मुख्यमंत्री सहायता निधीतील कक्षाकडे प्राप्त पूरग्रस्तांच्या मदतीमधील निधी मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार वितरित. राज्याच्या शेतीला कर्जमाफीच तारक राहणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याऐवजी शेतीचा व्यवसाय किती फायदेशीर करावा हे बोलायचं ठीक, पण तेच महाराष्ट्रात होत नाही आणि म्हणून अगदी किमान आधार किमतीचे संरक्षण असूनही पिकांवर तोट्याचे सोसणारे शेतकरी आत्महत्येकडे वळतात. मग तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वीच कृषी कर्जमाफीसारखी आश्वासने राज्यकर्ते देत राहतात. यामागे नेमकं दुखणं काय आहे आणि किती आहे? केंद्र तसेच राज्य सरकारने अनेकदा शेतकरी कर्जमाफी करून कृषी संकटावर तात्पुरते उपाय शोधण्याचे प्रयत्न केले. परंतु त्यामुळे ना राज्यातील शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपण कायमचे संपले ना कृषी क्षेत्रात आमूलाग्र सुधारणा झाल्या. पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवणी मागण्या. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी पंधरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीआधी म्हणजे जून दोन हजार चोवीसमध्ये चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या होत्या. दहा कोटींचे अनुदान प्रलंबित. संकेतस्थळ बंदमुळे पालघर जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकऱ्यांना फटका. पालघर जिल्ह्यातील सत्तावीस हजार आपत्तीग्रस्त शेतकरी सुमारे दहा कोटी रुपयांच्या शासकीय विशेष अनुदानापासून वंचित आहेत. बँक खात्याच्या तपशील पडताळणी करणारे संकेतस्थळ बंद असल्यामुळे त्याचा फटका या शेतकऱ्यांना बसला असून याची चिंता व्यक्त केली जात आहे. जून दोन हजार सव्वीस अखेर कर्जमाफीचा निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शिफारशींचा अभ्यास करून तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचविण्यासाठी प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. ही समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आपला अहवाल सादर करेल. शिफारशींचा अभ्यास करून तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र. हर घर हर खेत काला झेंडा. निवडणुकीच्या रणधुमाळीतील कर्जमाफीसाठी आंदोलन. शेतकरी कर्जमुक्ती समन्वय समितीने सोमवारी राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन जाहीर केले होते. विधानसभा निवडणुकीवेळी सातबारा कोरा करायचा दिलासा वर्षांपूर्वीच पूर्तता सत्तेत येऊन अद्यापही केली गेली नाही. याविषयी महायुती सरकारविरोधात सोमवारपासून हर घर हर खेत काला झेंडा अभियान राबवण्याचे शेतकरी संघटनांच्या समन्वय समितीने जाहीर केले आहे.